यानंतर पालघर जिल्ह्यातल्या केळंबे गावचे सरपंच संदीप किनी हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्या या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत असलेल्या सतरापैकी सतरा जागा त्यांनी निवडून आणलेल्या आहेत. मी संदीपजी किनी यांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. मंचावर उपस्थित सर्व नेतेगण, सर्व जिल्हाध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व सन्माननीय पदाधिकारी. खरं तर इतका मोठा स्टेज आणि माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदाच, आणि खरंच सांगतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचंच असं स्टेज असेल की तिथे एखाद्या सरपंचाला बोलायला इथे संधी मिळते. खरं तर सर्वात सुरुवात कुठून करावी हेच कळत नाहीये. माझ्या या राजकारणाची कारकीर्द खरं तर दोन हजार नऊ पासनं सुरू झाली. राजकारण म्हणणार नाही, खरं तर समाजकारण आणि सन्माननीय राजपाल साहेबांचे विचार हे कुठेतरी माझ्या गावापर्यंत, माझ्या खेडेपाड्यात मला पोचवायचे होते आणि ते काम मी तिकडून सुरुवात केली. मला आठवतं की त्यावेळेला जिल्हाध्यक्ष कुंदन संखे होते आणि आम्ही त्यावेळेला नेमकी चार पाच मुलं फक्त असं आम्ही मी त्यांना घेतलं की आपल्याला आपल्या गावामध्ये मनसे आणायची आहे, आपल्याला तिथे शाखा ओपन करायची आहे, तर आपल्याला जिल्हाध्यक्ष साहेबांना भेटावं लागेल. आम्ही त्यांना भेटण्याचा खूप प्रयत्न केला, पण जी एक जिल्हाध्यक्ष आणि आम्ही एक खेड्यापाड्यात राहणारी मुलं होती आणि इतक्या मोठ्या माणसाला भेटायचं कसं, आम्ही खूप प्रयत्न केला. म्हणजे दहा पंधरा दिवस त्यांना त्यांच्या ऑफिसला गेले पण ते आम्हाला भेटले नाही. पण एक दिवशी साहेबांची सभा मुंबईला होती आणि साहेबांची सभा असली की आम्ही मुंबई असो, ठाणा असो, पुणे असो, आम्ही पाच मुलं ती आम्ही जायचो आणि नेमकं आम्ही ज्या जिथे सभा साहेबांची सुरू झाली, सभा संपली आणि त्याच्यानंतर आम्ही जी ट्रेन पकडली त्या ट्रेनमध्ये कुंदन संखे साहेबांची आमची भेट झाली.
आता त्या एका सीटवर बसलेले होते, पण त्यांच्यापर्यंत पोचायचं कसं, जाऊ की नको, काय सांगू, नक्की कसं बोलायचं त्यांच्याशी. पण हिंमत केली, साहेबांना सांगितलं, साहेब नमस्कार, मी केळव्याचा राहतो, मला शाखा ओपन करायची आहे आणि किती लोक आहेत तुम्ही? म्हटलं आम्ही चार पाच मुलंच आहेत. ठीक आहे, तुम्ही शाखेची तयारी करा, शाखा आपण ओपन करू. आणि त्यावेळेला आम्ही शाखेची तयारी केली, शाखेची डेट ठरली कधी करायचं. आणि तुम्हाला खरंच सांगतो की ज्या जिथे आपण शाखा ओपन करायची होती त्या तिथे शिवसेना म्हणजे बालेकिल्ला पन्नास वर्ष गेली तिथे त्यांची पाया रुजलेला होता तो आपल्याला म्हणजे तिकडनं जी सुरुवात झाली, याच्या पुढचं मी तुम्हाला नंतर सांगेन, पण तिकडे आम्हाला सुरुवात केली, आम्हाला तिथे शाखा ओपनिंग करायची होती, आम्हाला डेट दिली, आम्ही बोर्ड बनवले, बोर्ड लावला, दुसऱ्या दिवशी आमची शाखेचं उद्घाटन होतं. आणि त्या तिथे शिवसेनेच्या काही लोकांनी आपले मनसेचे लावलेले झेंडे असतील, बोर्ड असतील, ते रात्री काढून टाकले. आणि दुसऱ्या दिवशी संके साहेबांनी आम्हाला अकराचा वेळ दिली होती की अकरा वाजता मी येतोय, आणि आम्ही सकाळी पाहतोय तर तिथे बोर्ड नाही, आमचे झेंडे सगळे फेकून दिले होते. आता करायचं काय? मी मुलांना बोललो की तुम्ही काही करा, एक छोटा का ना होईना पण एक बॅनर तुम्ही आता इकडे आणून लावा, दोन झेंडे तरी लावा, कारण शाखा तर ओपनिंग करायचीच आहे. आणि त्यावेळेला म्हणजे मनसेमध्ये येण्यासाठी लोक खूप घाबरत होते की कसं आम्ही जाऊ, कारण शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तिथे जरी इच्छा कोणाची असेल तरी येऊ शकत नव्हते. तरी आम्ही वीस पंचवीस मुलं मी जमवली होती आणि कुंदन संख्या आले, तो छोटासा आम्ही एक बॅनर बनवला आणि त्या तिथे लावला, त्याचं उद्घाटन केलं. आणि तुम्हाला सांगतो त्याच दिवशीपासनं जी मनसेची राजसाहेबांचे विचार आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचे ते आम्ही पाचच मुलांनी ते प्रत्येक पाड्यापाड्यात जाऊन आम्ही विचार साहेबांचे पोचवत गेलो आणि हळूहळू एक एक मुलं जमवत गेलो. आणि दोन हजार बारामध्ये पहिली निवडणूक ग्रामपंचायतीची लागली आणि ती निवडणूक लढवायचं असं मी ठरवलं. आता निवडणूक लढवायचं म्हणजे आपल्याला उमेदवार पण लागणार आणि उमेदवार लागणार तर उमेदवार शोधायचे ही मारामार की उमेदवार भेटत नव्हते की आम्ही कसे येऊ, कारण शिवसेना आहे समोर आणि बहुजन विकास आघाडी हे दोन पक्ष बळकट पक्ष आणि त्यांच्यासमोर आपण तर नौके होतो, काहीच आपल्याला म्हणजे त्याच्यामध्ये एक सदस्य सीट माझी स्वतःची, आणि मी सुरुवात माझी स्वतःपासूनच केली की मी स्वतः सदस्य म्हणून एक सीट माझा फॉर्म भरतो. आणि तुम्हाला सांगतो मी फॉर्म भरला, निवडणुका लागल्या आणि निवडणुकीचे निकाल आले आणि निकाल आल्यानंतर पाहतो तर मी एकच सीट भरली होती कारण दुसरा उमेदवारच मला मिळाले नाही. निकाल आला आणि तो निकाल होता मी एका मताने साहेब हरलो होतो, एका मताने. पण तिथे मी खचलो नाही.
पुन्हा माझं काम, आमचं जे मुलांचं काम होतं, पाच मुलांचे पंचवीस मुलं झाले होती, ते काम मी सुरुवात केली. पंचायत समितीचे इलेक्शन लागलं, पंचायत समितीला सुद्धा साहेब मी इलेक्शन लढवलं, तिथेही मी हरलो. पण तिथेही मी विचार केला की नाही, आपल्याला काहीतरी करावं लागेल. पंचवीसचे पन्नास लोक गेले. दोन हजार सतराचं इलेक्शन लागलं, ग्रामपंचायतीचं इलेक्शन लागलं आणि तिथे मात्र मी विचार केला की आता एक नाही, आता आपल्याला चार उमेदवार तरी उभे करावे लागतील साहेब. आणि मी तिथे चार सदस्य पदासाठी, कारण तिथे थेट सरपंच ही निवडणूक नव्हतीच, सदस्यातनं सरपंच निवडून आणायचा होता. आणि चार सरपंच, मला असं वाटत होतं की एक तरी ॲटलिस्ट एक तरी सदस्य आपल्याला ग्रामपंचायतीला न्यायचा आहे. आणि दोन हजार सतराच्या इलेक्शनला माझी मिसेस आणि मी आम्ही एका वॉर्डमधून उभा राहिलो आणि माझी मिसेस त्यावेळेला सहा मतांनी पडली आणि तिथे मी एका एका मताने मी विजयी झालो साहेब तिथे या दोन हजार सतराच्या वेळेला. आणि हे करताना दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत हा काला कालावधी होता. ह्याच्यामध्ये सदस्य असताना बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण समोर शिवसेनेची सत्ता होती, शिवसेनेचा सरपंच होता, त्यांचे सदस्य होते, उपसरपंच त्यांचा होता आणि तिथे काम करणं खूप कठीण होतं. आणि मी एकटा कुठेतरी असा मागे कोपऱ्यात बसलेला असायचा. आणि दोन हजार बावीस मध्ये आमच्याकडे झांजरोळी डॅम आहे आणि ह्या झांजरोळी डॅमचा मोठा लिकेज झाला होता आणि हा लिकेज झाल्यामुळे जवळजवळ सतरा ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा कम्प्लिटली बंद झाला होता. आणि हे करत असताना मी प्रत्येक वेळेला, म्हणजे मला दोन हजार एकोणीस, माझं वाटतं दोन हजार सतरा की एकोणीसला सन्माननीय अविनाश दादा यांच्याशी संपर्क झाला. दादांना मी भेटलो. दादांनी आतापर्यंत तुम्हाला खरंच सांगतो की पालघर तालुक्यामध्ये जे काय चेंजेस तुम्हाला दिसतील, ज्या काय आपल्या ग्रामपंचायती निवडून आल्या, त्या सर्व श्रेय तुम्ही दादांना देईन, कारण दादामुळेच हे सगळं घडलेलं आहे. आणि तो ते जे डॅमचं लिकेज झालं आणि संपूर्ण पाणी बंद झालं, अशा वेळेला आमचा तो जो पट्टा आहे तो सगळा समुद्रकिनारी पट्टा आहे, बऱ्याचशा खाड्या आहेत, मिठागर आहेत, त्याच्यामुळे तिकडचे बोरवेल जे आहेत ते त्यावेळेला खारे होतात आणि विहीर विहिरीचं पाणी सुद्धा खारा होतो. अशा वेळेला दोन हजार बावीस मधली ही घटना तुम्हाला मी सांगतो की खरोखर त्यावेळेला इतक्या लोकांचा प्रॉब्लेम झाला होता पाण्याचा की लोक कुठून कुठून पाणी घेऊन यायचे, कोण हंडा घेऊन यायचं, कोण सायकलवर बादल्या किंवा ते ड्रम बांधून घेऊन जायचे. मग अशा वेळेला मला वाटलं की आपलं दायित्व लागतं आणि आपल्याला राजबाई साहेबांची शिकवणच आहे का कोणाला जर गरज असेल तर तिथे आपला Maharashtra Sainik तिथे पोचला पाहिजे. आणि तेच मी लक्षात घेता आम्ही जी तुम्हाला सांगतोय की जी आमची चार पाच लोकांची फळी होती त्यांना मी सांगितलं की आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि आपण त्यावेळेला ती चार पाच लोकांच्या फळीला मी जवळ बोलवलं आणि त्यांना सांगितलं की आपल्याला काहीतरी आपलं एक दायित्व लागतं, एक पाण्यासारखा धर्म नाही आणि एवढी लोकांना हा प्रॉब्लेम चालू आहे. मी सुरुवातीला एक टँकर सुरू केला की आपल्या ह्या आळीमध्ये, आपल्या ह्या पाड्यामध्ये आपल्याला हा टँकर पोचवायचा आहे. सुरुवातीला एक टँकर घेतला, पहिल्या दिवशी आम्ही टँकर भर त्याच्यात पाणी भरलं आणि घेऊन गेलो. इतकी लोकांची मागणी वाढत गेली की एक टँकर, नंतर मग लोकांची मागणी दोन टँकर, त्याच्यानंतर आम्हाला असे टँकर वाढवायला लागले, लोक फोन करायला लागले. आपली ग्राम म्हणजे केळवा ग्रामपंचायतमध्ये तर आम्ही पाणी पुरवलाच, त्याचबरोबर ह्या तुम्हाला एकोणीस गावं जी सांगतोय त्या एकोणीस गावांना आम्ही या पूर्ण पावणे दोन महिने आपण सातत्याने तिथे पाणी पुरवला आणि आपण तिथे लोकांना पाण्याची व्यवस्था करून दिली. ह्या वेळेला हे काम करत असताना अविनाश दादा स्वतः मला फोन केला आणि अविनाश दादांनी सांगितलं की काय झालंय नक्की, कुठला प्रॉब्लेम आहे, कसला प्रॉब्लेम आहे, तू मला तिकडचे फोटो पाठव. मी फोटो दादांना पाठवले, व्हिडिओ पाठवले, अशा अशा समस्या आहे दादा खूप. दादा इव्हन मला वाटतं त्याच दिवशी संध्याकाळचे चार की पाच वाजले असतील, दादा तिथे पोचले जागेवर घटनास्थळी आणि तिथे काम करत असताना दादानेही खूप आम्हाला हेल्प केली, मदत केली आणि लोकांचीही मदत आम्हाला लाभत गेली. आमचे पालघरचे शहर अध्यक्ष सुनील राऊत असतील, जिल्हा सचिव दिनेश गवळी असतील, यांचंही खूप मार्गदर्शन आम्हाला लागत असतं, नेहमी आम्हाला सहकार्य त्यांच्या माध्यमातून मिळतं आणि आपण ते काम करत असतो. आणि दोन हजार बावीसच्या निवडणुकीमध्ये आपण संपूर्ण सीट लढवल्या आणि आपण संपूर्ण सीटवर विजय मिळवलेला आहे त्या तिथे आणि मी थेट सरपंच म्हणून निवडून आलो. हे सर्व राजसाहेबांच्या करिश्मेमुळेच झालेलं आहे. पुनश्च एकदा आपले सर्वांचे आभार मानतो आणि इकडेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.